मी प्राध्यापक शशिकांत नारायण भाळवणकर जुन्नरच्या श्री शिवछत्रपती महाविद्यालयामध्ये उपप्राचार्य म्हणून कार्यरत होतो अठ्ठावीस वर्ष आणि दोन हजार एप्रिलमध्ये मी सेवानिवृत्त झालो. त्यानंतर आपल्या परिसरामधील अंध आणि अपंग या बांधवांचं परामर्श घेण्यासाठी सर्वे करून त्यातून मला एक प्रेरणा मिळाली. जवळपास अडीचशे अंध आणि तीन हजार अपंग यांना ओळखपत्र मिळण्यामध्ये अनंत अडचणी असायच्या, पुण्याला जावं लागायचं. याचा मागोवा घेऊन त्यांना आपल्या परिसरातच हे ओळखपत्र कसं मिळेल या कामी ससून हॉस्पिटल, समाज कल्याण अधिकारी आणि त्यावेळचे आमदार माननीय वल्लभशेठ बेनके यांच्या सहकार्याने तीन ते चार मेळावे आयोजित करून अपंगांना ओळखपत्र ही मोफत देण्याचं काम केलं. या परिसरातील दानशूर व्यक्ती यांनी त्यांना योग्य प्रकारचा प्रतिसाद देऊन त्यामध्ये सहभाग दिला, हे माझं भाग्य समजतो. मला असं वाटतं की सेवानिवृत्तीनंतर काय करायचं असं सेवानिवृत्तांना प्रश्न पडत असतो, परंतु माझ्यासमोर सेवानिवृत्त होण्यापूर्वीच नियोजन असल्यामुळे हा प्रश्न हाताशी घेऊन मी तो हातावेगळा घेतला. यानंतर मी ज्येष्ठ नागरिक संघाच्या जुन्नर या एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली सर्वप्रथम स्थापन झालेल्या संघाचा मी अध्यक्ष होतो आणि या संघस्थापनेला माझ्या कुटुंबातील माझ्या आदर्श मातोश्री, ज्या संबंध महाराष्ट्राच्या आदर्श माता म्हणून पुरस्कृत होत्या, त्यांच्या प्रेरणेने आणि विद्यमान अध्यक्ष अशोक आढाव त्यावेळेला हे रोटरीचे अध्यक्ष होते, आमच्या दोघांच्या विचाराने जुन्नरमध्ये हा संघ स्थापन झाला आणि त्या स्थापनेपासून या संघाची वाटचाल चालू आहे. या संघाने आत्तापर्यंत अत्यंत उत्तम अशा प्रकारचं कार्य केलं. जुन्नरमध्ये एक महाराष्ट्र पातळीवरचं अधिवेशन आयोजित केलं आणि त्यामधून समाज, जनता समाजाची किंवा जुन्नर समाजाची सेवा केलेली आहे. हे सांगण्याचं तात्पर्य असं की ज्येष्ठांच्या पुढे काय करायचं प्रश्न असतो, त्यांच्यासाठी एक साधं बोलकं उदाहरण मी आत्मानुभव म्हणून आपल्यासमोर विशद केलं. याचप्रमाणचं कार्य आत्ता मी ज्यांच्यासमोर ही मुलाखत देत आहे ते आपला आवाजचे अतुल परदेशी हे तरुणांचं नेतृत्व करणारे एक व्यक्तिमत्व या परिसराला लाभलेलं हे खरोखरीच आपण सर्व भाग्यवान आहोत. कारण ज्येष्ठ आणि तरुण पिढी याच्यामध्ये एक वैचारिक संघर्ष असतो, वैचारिक मतभेद असतात.
किंबहुना काही वेळेला ते टोकाचे मतभेद झाले तर वितुष्ट निर्माण होतं. मग त्याच्यामध्ये सुसंवाद निर्माण करणं हे ज्येष्ठ नागरिकांचं आणि ज्येष्ठ नागरिक संघाचं काम आहे. त्यासाठी माझ्या कार्याची पावती म्हणून पुणे विद्यापीठाच्या तत्कालीन कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांनी ज्येष्ठांसाठी भारतामध्ये अत्यंत हिरिरीने काम करण्याचे श्रेय त्यांना द्यावं लागेल. ते पुणे विद्यापीठामध्ये त्यांनी एक कक्ष निर्माण केला. त्या कक्षाचं नाव आहे ज्येष्ठ नागरिक सहायता कक्ष. त्या समितीमध्ये जवळपास आठ सदस्य होते. त्यापैकी मला ते सदस्य म्हणून सहभाग देण्याचा भाग्य मला लाभलं. हे मा ग्रामीण भागातलं कार्याची पावती असं मी मानतो. आणि त्यांच्या विविध अशा प्रकारच्या सभा असतात. त्याचप्रमाणे ज्येष्ठांमधील जे चांगले बोलू शकतात, जे चांगलं काम करू शकतात, यांच्यासाठी बहिशाल व्याख्यानमाला नावाची पुणे विद्यापीठामध्ये जी चळवळ आहे ती पुणे, नगर, नाशिक या तिन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये पुणे विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात कार्यरत आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की गेली तीस पस्तीस वर्ष मी या संघाचा म्हणजे ज्याला ही व्याख्यानमाला म्हणतात बहिशाल, त्याचा मी व्याख्याता आहे. माझ्या कुटुंबाचं अहोभाग्य आहे की माझे वडील, आई आणि मी आम्ही तिघंही या याचे व्याख्याते होतो. असा योग फार थोड्यांच्या नशिबाला येतो. तो या त्या दृष्टीने मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज या जगात माझी आई आणि वडील नाही आहेत, पण त्यांचे महत्त्वाचे मोलाचे संस्कार माझ्या व्यक्तिमत्वामध्ये सामावलेले आहेत. मी सुशिक्षित आहेच, एम ए एम एड आहे, परंतु मी सुसंस्कृत आहे याचं श्रेय माझ्या मातापित्यांना, माझ्या अवतीभोवती असलेल्या वातावरणाला आहे. मला सांगायचा मुद्दा असा की तरुणांच्या पुढे असणारे जे प्रश्न आहेत आज विद्यमान परिस्थितीत आपल्या देशातील, ते लक्षात घेता मला आपल्या ज्येष्ठांना सांगावंसं वाटतं की ज्येष्ठांनो, तुमच्यासमोर दिवस आहेत आणि तरुणांच्या समोर आयुष्य आहे. दिवस हे तुलनेने कमी आहेत आणि जीवन हे व्यापक आहे आणि त्यामुळे उभयतांना संघर्षाशिवाय किंवा ही लढाई, अस्तित्वाची लढाई लढल्याशिवाय एक क्षण जात नाही अशी परिस्थिती असताना तरुणांना दोष न देता तरुणांच्या पाठी खंबीरपणाने उभं राहणं, त्यांच्या गुणांचं कौतुक करणं, चुकेल तितक्याच पद्धतीने योग्य शब्दामध्ये त्यांना सावरणं हे आपल्या ज्येष्ठांचं काम आहे. कारण या ठिकाणी मला ओळी आठवतात एका कवीच्या की कागदाच्याच नोटा असतात म्हणून सर्वच कागद नोटा नसतात, कागदाच्याच नोटा असतात म्हणून सर्वच कागद नोटा नसतात, माणसासारखी माणसं दिसतात पण सर्वच माणसं माणसं नसतात. आणि म्हणून माणसाला जोखण्याचं काम हे आपल्यासारखे ज्येष्ठ आणि इतर सर्व वयोगटातले लोकांनी केलं पाहिजे, हेच खरं शिक्षणाचं ध्येय आहे. आज आपल्या जुन्नरच्या परिसरामध्ये ज्या विविध प्रकारच्या योजना कार्यान्वित आहेत त्यामध्ये आपला आवाजचा अतिशय सिंहाचा वाटा आहे हे मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. याचं कारण असे की अनेक कार्यक्षेत्रामध्ये सिद्धी असते, कार्यसिद्धी असते, कार्यरत असतात माणसं, पण त्याला प्रसिद्धी नसते आणि प्रसिद्धीच्या युगामध्ये प्रसिद्धी देण्याचं महत्त्वाचं कार्य हे आपला आवाज करतं. पुण्या मुंबईच्या तोडीचं काम हे आपल्या ग्रामीण पातळीवर होतं, याचा आम्हाला अतिशय सार्थ अभिमान आहे. मला या निमित्ताने वर्धापन दिनाच्या निमित्ताने माझ्या परिवारातर्फे, ज्येष्ठ नागरिक संघातर्फे त्यांना शुभेच्छा द्यायच्या आणि एक सुचवावंसं वाटतं की आपण आता वेगवेगळ्या प्रकारच्या कर्तृत्वाची नोंद घेऊन या ठिकाणी त्यांना एक प्रकारचं व्यासपीठ निर्माण करून द्यायचं, त्यांना बोलतं करा. तसं आपल्या परिसरामध्ये अनेक प्रकारचं नेतृत्व आहे, अनेक प्रकारचं कर्तृत्व आहे, अनेक प्रकारचं दातृत्व आहे. याला वेळोवेळी आवाहन करून नवीन तरुण पिढीमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळा मिळवणारे अनेक असे खेळाडू आहेत, त्यांना देखील आपल्या माध्यमातून योग्य प्रकारचा प्रतिसाद देऊन त्यांना उत्तेजित करणं, पालकांचे मेळावे घेणं, आणखीन एक अशा प्रकारचा मेळावा आपण पुढील काळात आयोजित करावा. जुनी पिढी आणि नवी पिढी, स्त्रियांचं आणि पुरुषांचं असं वेगळ्या प्रकारचं समोर टेबलचं डिस्कशन करून त्यामध्ये एक सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला तर ही जी काही इंटरॅक्शन्स आहेत त्या कालानुरूप त्या ठिकाणी होतील आणि सु जो वाद आहे तो सुसंवाद होईल, ही काळाची गरज आहे. मला वाटतं आपला आवाज या निमित्ताने याची दखल घेऊन त्याची कार्यवाही करेल. मी अतुल परदेशी आणि त्यांच्यासमेत असणारे तंत्रविषयक सर्व त्यांचे सहाय्यक आणि या तळमळीने त्यांना का साथ देणारे सर्वांना मी ज्येष्ठ नागरिक संघ जुन्नरच्या वतीने धन्यवाद देतो. भाळवणकर परिवाराच्या वतीने देखील मी धन्यवाद देतो.